MPSC वर जीवापाड प्रेम करणाऱ्या सर्व स्पर्धकांना माझा नमस्कार. मस्त टॉपिक आहे कॉन्स्टिट्यूशन मधला, तो म्हणजे मसुदा समिती, drafting committee. याच्यावर बरेच वेळा MPSC ले म्हणा, UPSC ले म्हणा, नाही तर आपला कंबाईनले म्हणा, नाही तर स्टाफ सिलेक्शनले बी म्हणा, कोणत्या बी परीक्षा पकडा, यातला प्रश्न बरेच वेळा येते म्हणजे येते, म्हणजे महत्वाचा आहे. मग याला समजून घेणं आवश्यक आहे. तर आज आपण काय पाहू, तर drafting committee जी आहे, मसुदा समिती, त्याची संरचना म्हणजे कोण कोण आहेत रे बाबा तिथं, है ना, आणि त्याचं काम काय, functions of the drafting committee, आणि मग प्रोसिजर कशी चालली थोडीफार. तर याचे फॅक्ट्स जे आहेत खूप महत्वाचे आहेत, ते फॅक्ट्स आज आपण समजून घेण्याचा प्रयत्न करूया. समजाचा? यस, समजाचा ना, बरोबर आहे. मग आता मला सांगा, समजाच्या पूर्वी आपण का करतो, का करतो? दोन प्रश्न यस डोक्यात घुसवतो, म्हणजे घुसवतो. तर घुसवायचे, चला पहिला प्रश्न डोक्यात घुसवा. पहिला प्रश्न काय आहे? मसुदा समितीचे खालीलपैकी कोण सदस्य नव्हते म्हणते. राऊंड करतो मी नेहमी, है ना. नॉट म्हणला का आपल्याला लक्षातच नाही राही, भलतं सलतं विचार करतो, है ना. Who of the following was not a member of a drafting committee? S N Mukherjee, T T Krishnamachari, D P Khaitan आणि BL Mitter, है ना. हे नावं लक्षात ठेवायचे. आता आपल्याला याच्यावरून लक्षात येते की बाबा मेंबरचे नावं विचारते, है ना, तर किती मेंबर काय ते बी समजून घ्यावं लागेल. तर हा प्रश्न बरोबर आहे, यास. दुसरा, मसुदा समितीच्या अंतिम संविधान मसुद्यामध्ये, कोणत्या अंतिम संविधान मसुद्यामध्ये किती कलमे व परिशिष्टे समाविष्ट होती? How many articles and schedules were included in the final draft? कोणता? Final draft of the constitution of drafting committee. Drafting कमिटीनं म्हणजे मसुदा समितीनं जो शेवटचा मसुदा बनवला त्याच्यामध्ये किती कलम आणि किती परिशिष्ट? How many articles and schedules, है ना. मग 243 13 होते का बाबा, 315 8 होते का बाबा, 395 8 होते का बाबा, 448 12 होते का बाबा? माहित नाही, माहित नाही. हे समजून घेण्यासाठी आपल्याला याचे फॅक्ट्स पाहणं यास गरजेचं आहे. मग आपण चलायचं फॅक्ट्स पाहायचे. खूप सारे फॅक्ट्स क्रंचिंग करून तुम्हाला देत आहोत, एकत्रित समजून घ्या, है ना. पहिल्यांदा पहिल्यांदा आपण तारखा पाहू, तारीख पे तारीख और दिन पर दिन. हा, निवड, इलेक्टेड, मसुदा समितीचं इलेक्शन झालं, निवडून आलेले आहेत, नॉमिनेटेड नाही. कोणी? संविधान सभेने निवडून दिले, Elected by the Constituent Assembly. केव्हा इलेक्शन झालं? 29 ऑगस्ट 1947. मग इलेक्शन झाल्यावर आपल्या इकडचे MLA, MP हे बम सत्कार, बम फिरायला जाते, ह्या मजा, ह्या मजा, मजा मारते ना, मारते की नाही? इथं मग काम करायला येतात महिन्याभरानं, तिथं तसं नाही. प्रथम बैठक, पहिल्या दिवशी इलेक्शन झालंय, निवडून आले, दुसऱ्या दिवशीच बैठक, रिकाम टेकडे नव्हते. 30 ऑगस्ट 1947 प्रथम बैठक झाली, बरोबर आहे. मग प्रारूप तयार करण्यास किती कालावधी लागला? प्रारूप, आता तुम्ही म्हणाल बा BN राव यांनी तर प्रारूप बनवला, तर इनिशियल प्रथम जे आहे, इनिशियल डॉक्युमेंटेशन जे आहे ड्राफ्टचं, ते BN राव यांनी केलं. परंतु प्रथम पहिलं जे ड्राफ्ट आहे, प्रथम पहिलं जे ड्राफ्ट आहे त्याच्या आधारावर त्याचा सगळा रिव्ह्यू घेतला है ना, कमिटीने काही सजेशन्स दिले, वेगवेगळ्या कमिटीज, वेगवेगळ्या समिती होत्या संविधान सभेच्या, त्यांनी काही सजेशन दिले आणि त्याच्या आधारावर प्रथम जो कॉन्स्टिट्युएंट असेंब्लीमध्ये है ना बनला ड्राफ्ट, तो कोणी बनवला? मसुदा समिती. याच्या पूर्वीचा जो प्रिलिमिनरी ड्राफ्ट होता, प्रिलिमिनरी, तो BN राव, आणि त्याच्या आधारे जो प्रथम कॉन्स्टिट्युएंट असेंब्लीमध्ये जो ड्राफ्ट बनला तो कोणी बनवला? मसुदा समितीने. लक्षात घ्या, त्याला किती वेळ लागला? 141 दिवस, लेस दॅन 6 मंथ्स, 141 दिवस time to prepare the draft, first draft. मग पहिला ड्राफ्ट बनला आणि मग ते चर्चा जे काही आहे, तर सभेमध्ये, संविधान सभेमध्ये प्रारूपवर विचार विनिमय, डेलिबरेशन्स याच्यासाठी कालावधी किती? डेलिबरेशन म्हणजे त्याच्यावर चर्चा करणे आहे, त्याच्यावर विचार करणे आहे, वेगवेगळ्या समितींमध्ये विचार करणे आहे, है ना, डिबेट, डिस्कशन्स, ह्या सर्व बाबी पकडल्या तर 161 दिवस. आणि त्यातील ॲक्च्युअल ड्राफ्टवर जे डिस्कशन झालं त्याच्यासाठी किती दिवस? तर 114 दिवस प्रारूप चर्चेचा कालावधी. लक्षात आलं? हे असे एकदम खोपच्यातले प्रश्न कधी येऊ शकतात, त्याच्यासाठी हे क्लिअर पहिला मॅटर. ओके, चला आता दुसरा बघूया, यांची संरचना.
है ना. मसुदा समितीमध्ये किती सदस्य होते असा प्रश्न विचारतात, तर 7 सदस्य. 7 सदस्यीय समिती, 7 मेंबर कमिटी. मग 7 सदस्यांमध्ये कोण कोण, तर तुम्हाला 2 मी भाग केलेले दिसते, कारण ते महत्वाचे आहे. मेंबर तुम्हाला विचारू शकतात. जेव्हा मसुदा समिती प्रथमतःच तयार झाली 29 ऑगस्ट 1947 ला, तेव्हा कोण होते सदस्य? तर बघा, डॉक्टर BR Ambedkar, Babasaheb Ambedkar हे कोण होते? चेअरमन, अध्यक्ष होते. आणि इतर 6 सदस्य, म्हणजे एक अध्यक्ष आणि 6 सदस्य असं मिळून एकूण किती सदस्यांची? 7 सदस्यांची समिती होती. त्यातले इतर नावं लक्षात ठेवा, खूप महत्वाचे आहेत. इथे मी नावच सांगतोय, बाकी कधी आपण पुन्हा या प्रत्येक नावाचा काय होता बाबा चमत्कार ते बी पाहून घेऊ. ओके, ठीक आहे. तर लक्षात घ्या, एन गोपाल स्वामी अय्यंगर, फोटो दिले आहेत बाबा, महात्मे आहेत हे, यांचे चेहरे लक्षात ठेवायला पाहिजे. आम्ही लमचे भलत्या सलत्यांचे चेहरे लक्षात ठेवतो, यांचे चेहरे, अरे यांनी देश घडविला आहे, यांनी संविधान घडविलं आहे, त्यामुळे यांचे चेहरे लक्षात ठेवणं आवश्यक आहे, है ना. काय शोकांतिका ते पण सांगतो, है ना. एन गोपाल स्वामी अय्यंगर, टॉप लोक सगळे. दुसरं आहे अल्लादी कृष्णा स्वामी अय्यर, दोघांमध्ये नावांमध्ये कन्फ्युजन नाही करायचं. एन गोपाल स्वामी अय्यंगर, दुसरा आहे अल्लादी कृष्णा स्वामी अय्यर. तिसरा आहे के एम मुंशी, तिसरा आहे के एम मुंशी. चौथे मोहम्मद सदुल्ला, चौथे मोहम्मद सदुल्ला, है ना. पाचवे BL Mitter, यांचा फोटोच नाही, यांचा फोटोच नाही, शोधला शोधला, पद्मभूषण मिळालं आहे पण फोटोच दिसत नाही, है ना. कठीण काम आहे रे बाबा, असो, है ना. म्हणजे गव्हर्नमेंटच्या साईटवरही नाही बरं पद्मभूषणच्या, काय म्हणावं, असो, है ना. त्यानंतर सातवे DP Khaitan, कोण? DP Khaitan. आता हे 7 सदस्य दिसते तुम्हाला, या 7 सदस्यामधून BL Mitter जे आहेत त्यांनी पहिल्यांदा भरपूर कॉन्ट्रीब्युशन केलं, पण नंतर प्रकृती खराब झाली आणि प्रकृती खराब झाल्यामुळे त्यांनी रिझाईन केलं. त्यांनी काय केलं? रिझाईन केलं आणि DP Khaitan यांची डेथ झाली, यांचा मृत्यू झाला. त्यामुळे हे 2 जे आहेत, हे 2 काय आहेत, हे 2 निघून गेले. हे 2 निघून गेल्यामुळे कोण ऍड झालं? एन माधवराव.
एन माधवराव. कोणाच्या जागी? BL Mittal यांच्या जागी. आणि DP Khetan यांच्या जागी 1948ला TT Krishnamachari. कोण? TT Krishnamachari. म्हणून इथे मी डेट घेतली आहे 1948, कारण TT Krishnamachari नंतर सर्वात शेवटी आले. बरोबर आहे? क्लिअर? तर 7 सदस्य लक्षात आले. 7 सदस्य. तुम्हाला प्रश्न राहू शकतो की जेव्हा मसुदा समिती तयार झाली तेव्हा कोणते सदस्य होते, असं राहू शकतो. दुसरं, मसुदा समितीमध्ये कोण सदस्य होते, खालीलपैकी कोण होते कोण नव्हते. तर ही जी नावं आहेत, किती आहेत नावं आता? 9. किती आहेत? 9. सदस्य किती? 7. 9 कसे? कारण की हा एक आणि हा एक, हा रिप्लेसमेंट झालाय. BL Mittal sir आणि DP Khetan sir हे रिप्लेस झालेत. कोणामुळे? एन माधवराव सर आणि TT Krishnamachari sir यांच्यामुळे रिप्लेस झालेले आहेत. त्यामुळे टोटल 9 नावं आहेत. हे 9च्या 9 नावं लक्षात ठेवायचे, हे 9च्या 9 नावं लक्षात ठेवायचे है ना. आणि ह्या 9 पैकी कुठला आहे बा, कारण की प्लेन प्रश्न आला तर हेही नावं राहू शकतात, हेही नावं राहू शकतात. क्लिअर? क्लिअर? ठीक आहे. आता मसुदा समितीमध्ये, ड्राफ्टिंग कमिटीमध्ये 7 सदस्य होते. ते 7 सदस्यांची नावं मी सांगितली, पण 2 सदस्य होते. कोण? BN Rao आणि SN Mukherjee. BN Rao आणि SN Mukherjee. तर BN राव कोण होते? Constitutional adviser of constituent assembly, संविधान सभेचे संविधान सल्लागार. कोण होते? संविधान सभेचे संविधान सल्लागार होते. आणि ते ड्राफ्टिंग कमिटीला सल्ला देण्याच्या, कॉन्स्टिट्युशनल याच्याने सल्ला देण्याचा काम करत होते. आणि त्यांनी प्रिलिमिनरी ड्राफ्ट बनवला होता. त्यांनी कुठला ड्राफ्ट बनवला होता? प्रिलिमिनरी ड्राफ्ट बनवला होता. त्यासाठी ते वेगवेगळ्या देशांमध्ये त्यांनी प्रवास केला ड्राफ्ट बनवायसाठी. प्रत्यक्षात तिथल्या जज जे आहेत त्यांच्याशी भेटले. म्हणजे जेव्हा अमेरिकेच्या जजशी भेटले तेव्हा अमेरिकेच्या जजनी त्यांना सल्ला पण दिला होता की ड्यू प्रोसेस ऑफ लॉ हा क्लॉजच टाकू नका. म्हणून मूळ संविधानामध्ये due process of law clause नव्हता, नंतर आला ड्यू प्रोसेस ऑफ क्लॉज. लक्षात आले का? तर ते BN राव यांनी तशा प्रकारे आधी पहिलं ड्राफ्ट तयार केलं आणि मग सल्ला दिला. आणि SN Mukherjee जे आहेत ते कोण होते? Chief draftsman. कोण होते? चीफ ड्राफ्ट्समन, मुख्य मसुदा करणारे व्यक्ती होती. काय करायचं त्यांचं, काय महत्वाचं? तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनीच त्यांची तारीफ केलेली आहे. ते म्हणतात की ज्या सरलतेने सोप्या भाषेमध्ये लीगल लँग्वेज, लीगल लँग्वेज आहे बरं, लक्षात घ्या, लीगल लँग्वेज अगदी सिम्प्लिफाईड करण्याची जी शैली होती ती कोणामध्ये होती? SN Mukherjee यांच्यामध्ये होती. आणि त्यामुळे आपलं संविधान हे बऱ्याच अंशी सिम्प्लिफाईड लीगल लँग्वेजमध्ये आहे, क्रिटिकल लीगल लँग्वेजमध्ये नाही आहे. आणि म्हणून बाबासाहेब म्हणतात की त्यांची ही शैली जर नसती तर संविधानाला हे रूप द्यायला बराच कालावधी लागला असता.
आलं का नाही लक्षात? ठीक आहे. तर या दोघांचं कॉन्ट्रीब्युशन काय आहे? मसुदा समितीला मदत केली. Getting the point, right? ते मसुदा समितीचे सदस्य होते का? नाही. क्लिअर? ओके. हा, चला. त्याच्यानंतर आता त्याचं कार्य पाहावं लागेल. Functions, what are the functions of the drafting committee? पहिलं, मसुद्याचे पुनर्विलोकन व परीक्षण, है ना, reviewing and refining of a draft. कारण की BN राव यांनी 60 देशांचे संविधान वाचले, त्यातून प्रिलिमिनरी ड्राफ्ट बनवला, बेसिक डॉक्युमेंट बनवले, सर्वीकडे मोठ्या मोठ्या देशामध्ये प्रवास केला, है ना, ब्रिटनला म्हणा, अमेरिकेला म्हणा, कॅनडाला म्हणा, तिथे प्रवास केला आणि त्यांनी एक प्रिलिमिनरी ड्राफ्ट तयार केला. त्याचा रिव्ह्यू जो आहे इंडियन कॉन्टेक्स्टमध्ये, कारण की बघा लक्षात घ्या, मसुदा समितीने जो संविधान बनवला ना, it was not a mere legal document, लक्षात घ्या. आणि त्यासाठीच बाबासाहेबांना घटनेचे शिल्पकार काय म्हणतात ते खूप महत्वाचं आहे, है ना. केवळ बॉ असंच सांगितलं जातं की बॉ ते एकट्यांनीच बरंच काम केलं, बाकीचे ते एक जणांची डेथ झाली, दुसरे तर फिरायला गेले ना, असं तसं, बरोबर, अमुक धमुक. ते महत्वाचं नाही. ते महत्वाचं नाही की त्यांनी एकटे, महत्वाचं काय आहे, खूप महत्वाचं आहे, पण खूप महत्वाचं काय आहे की बाबासाहेबांनी त्या संविधानाला केवळ लीगल स्वरूपात ठेवलं नाही, तर त्याला भारतीय संस्कृती, भारतीय इतिहास याचा टच देण्याचा पूर्ण प्रयत्न केला. It just है ना, Babasaheb Ambedkar poured the spirit of Indian culture त्याच्यामध्ये घालण्याचा प्रयत्न, आणि तो इतक्या सुंदर रीतीने वेगवेगळ्या कलमांचा आपण जर हिस्टॉरिको कल्चरल आस्पेक्टने अनालिसिस केलं ना, तर आपल्याला लक्षात येईल. लक्षात आलं का? हा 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 असो. तर मग मसुद्याचे पुनर्विलोकन, रिव्ह्यू केला आणि रिफाईन केला आणि मग फर्स्ट ड्राफ्ट तयार केला. सोबतच जनसहभाग, पब्लिक एंगेजमेंट, जो ड्राफ्ट बनवला तो ड्राफ्ट बनवला ना कॉन्स्टिट्युएंट असेंब्लीमध्ये ठेवला, घे रे बाबा आता बोला, चर्चा करा, असा नाही. पहिला ड्राफ्ट जेव्हा बनवला तो ड्राफ्ट जनतेसाठी प्रकाशित करण्यात आला, जनतेचा सल्ला घेण्यात आला, जनतेचे सजेशन्स, जनतेचे अमेंडमेंट करायचे ज्या आस्पेक्ट आहेत ते, त्यांच्या टीका, इतके पत्र, ढिगाना ढीग, एवढे पत्र आणि त्या पत्राचा सुद्धा रिव्ह्यू. म्हणून जनसहभाग. भारतीय संविधान हे केवळ कॉन्स्टिट्युएंट असेंब्लीने नाही बनवलं आहे. आहा, चुकीची धारणा बाळगायची नाही. भारताचं संविधान भारतातील लोकांनी बनविलेलं आहे, कारण की भारतातील लोकांचा सल्ला फर्स्ट ड्राफ्ट मध्येच घेण्यात आला.
हा, तर काय पब्लिक एंगेजमेंट हे त्याचं कार्य होतं. त्याच्यानंतर मसुदा अंतिमीकरण, जे काही लोकांचे सल्ले आले, सजेशन्स आले, त्याचा अंतर्भाव लीगल आस्पेक्टनी, हिस्टॉरिकल कल्चरल आस्पेक्टनी आहे ना, त्या इंट्रिकेसीज मॅनेज करून कसं बसवायचं ते काम मसुदा समितीने केलं. त्यानंतर त्याचं झालं ड्राफ्ट फायनलायझेशन, शेवटचा ड्राफ्ट जो रिडिंगसाठी ठेवण्यात आला, बरोबर आहे. त्यानंतर त्याचं वाचन करण्याची जबाबदारी, रिडिंग, त्यानंतर डेलिबरेशन, डिस्कशन्स, अमेंडमेंट, त्याची प्रोसिजर आणि शेवटी त्याचं अडॉप्शन. ह्या सर्व कोणाचे कार्य होते? मसुदा समितीचे कार्य. मग मसुदा समितीच्या वतीनं babasaheb ambedkar हे संविधान सभेमध्ये वाचन करायचे. वाचन एकदा केलं, clause by clause, clause by clause, article by article, word by word, की मग त्यावर चर्चा व्हायची, डिस्कशन, डिबेट आहे ना. प्रत्येक जणांनी कॉन्ट्रीब्युशन केलंय, प्रत्येक जणांनी कॉन्ट्रीब्युशन केलंय. आणि तुम्ही जर कॉन्स्टिट्युशनल डिबेट वाचलात ना, तसे हालून जा, म्हणाल काय लोक होते बा. आता जर कोणाला म्हणायला गेला आजकालच्या MP MLA तर त्याला संविधानच माहित नाही काय होते तर बोडक्याचं, आहे की नाही? That is the beauty. त्यामुळे त्यावेळेसची इंटेलेक्च्युअल कॉन्स्टिट्युएंट असेंब्ली होती आणि त्याचाच परिपाक म्हणजे आपलं संविधान आहे, बरोबर आहे. ठीक आहे, तर हे कार्य लक्षात आले? आले? ओके, चला मग आता आपण समजून घेऊया संविधान निर्मितीचं कार्य कसं कसं झालं. पहिलं, संविधान सभा आणि समितीचे अहवाल एकत्रित केले पहिल्यांदा, आणि मग BN राव यांनी प्रवास करून वगैरे आपलं संविधान बनवलं. प्रारूप पहिलं, प्रिलिमिनरी. मग त्याच्या आधारावर मसुदा समिती स्थापन करण्यात आली आणि मसुदा समितीने दोन कार्य केले. कुठला? मसुदा अंतिमीकरण म्हणजे ड्राफ्ट फायनलायझेशन आणि मसुदा वाचन आणि अडॉप्शन. मसुदा वाचन म्हणजे रीडिंग अँड अडॉप्शन आहे ना. तर मसुदा अंतिमीकरणाचा आधी समजून घेऊ, तारीख खूप महत्वाची आहे. प्रथम मसुदा प्रकाशित करण्यात आला 21 फेब्रुवारी 1948. कशासाठी? तर open for 8 months for public view. किती वेळ दिला लोकांना? 8 महिने. 8 महिने प्रकाशित केल्यावर 8 महिने गल्लो गल्ली पेपरामध्ये बऱ्याचशा जर्नालिस्टनी, बऱ्याचशे इंटेलेक्च्युअल, बरेचसे कॉमन मॅन यांनी आपले पत्र पाठविले. पब्लिक व्ह्यू 8 महिने, लक्षात घ्या. दुसरा मसुदा त्याच्यानंतर ते सगळं यांचं पूर्ण निचोड काढला आणि निचोड काढून जो काही अंतर्भाव करायचा, ज्या काही सुधारणा करायचा ते सुधारणा करून दुसरा मसुदा after considering the public view केव्हा प्रकाशित केला? ऑक्टोबर 1948 हा सुद्धा प्रकाशित केला, पब्लिश्ड. आणि त्यानंतर अंतिम मसुदा पुन्हा रिव्ह्यू घेतला. अंतिम मसुदा जो प्रकाशित केला तो आहे 4 नोव्हेंबर 1948. आणि हा जो आहे मसुदा हा ठेवण्यात आला होता कॉन्स्टिट्युएंट असेंब्लीच्या पटलावर. हा मसुदा, अंतिम मसुदा ठेवण्यात आला होता कॉन्स्टिट्युएंट असेंब्लीच्या पटलावर. आणि हा मसुदा ज्या दिवशी ठेवण्यात आला त्या दिवशी प्रथम वाचन केव्हा झालं? 4 नोव्हेंबर 1948 ला प्रथम वाचन. प्रथम वाचनामध्ये काय केलं? General discussion for 5 days, 5 दिवस जनरल डिस्कशन इन प्रिन्सिपल, संविधानाचे प्रिन्सिपल, तत्वे एवढ्यावरच चर्चा. कसं असायला पाहिजे सर्वसाधारणतः, संविधानामध्ये काय अंतर्भाव असायला, सहज चर्चा. एकदा चर्चा झाल्यानंतर 9 नोव्हेंबर पासून प्रत्यक्षात वाचनाला सुरुवात. क्लॉज बाय क्लॉज, काय clause by clause reading and amendment. Amendment किती बघा, अमेंडमेंट किती, 7635 अमेंडमेंट प्रपोज झाले. किती? 7635, 7635. आणि किती मूव्ह झाले प्रत्यक्षात? 2473, 2473. आता विचार करा, विचार करा, 2473 अमेंडमेंटवर चर्चा. काय लोक असतील, काय लोक असतील, काय विद्वत्ता असेल, खरंच आहे की नाही? खरंच म्हणून सॅल्यूट केलाच पाहिजे, है ना. आम्ही इथे नुसतं बोडक्याचे व्हॉट्सअप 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 खेळतो, असू द्या, ठीक आहे. तृतीय वाचनाला सुरुवात 14 नोव्हेंबर, 14 नोव्हेंबर 1949, तारखा लक्षात ठेवा, 14 नोव्हेंबर 1949. आणि त्या दिवशी डॉक्टर babasaheb ambedkar यांनी मोशन मूव्ह केलं. कुठलं? The constitution as settled by the assembly be pass. कोणचं? की बाबा हे सगळं वाचन झालेलं आहे आता, आणि वाचन म्हणून संपूर्ण संविधान जे आहे ते एकत्रितपणे आता मान्यतेस ठेवण्यात येत आहे. याच्यावर मान्यता द्या अथवा नको द्या, हो किंवा नाही, येस ऑर नो. आणि मोशन पास केव्हा झालं? 26 नोव्हेंबर 1949. केव्हा? 26 नोव्हेंबर 1949. आणि या दिवशी स्वाक्षऱ्या झाल्या, बरोबर आहे. आणि संविधान दिवस आपण त्या दिवसाचा मनवतो. आलं लक्षात? ठीक आहे. आता बघा, संविधानाचे जे ड्राफ्ट होतं ते ड्राफ्टचा पहिला पेज मी इथे तुम्हाला दाखवतो. खूप महत्वाचा आहे, खूपच महत्वाचा आहे. कारण मसुदा समितीमध्ये है ना, आपण बाबासाहेबांना दुसऱ्या कॉन्टेक्स्टमध्ये, क्वांटिटेटिव्ह कॉन्टेक्स्टमध्ये म्हणतो ना की बहुतांशी कार्य त्यांनी एकट्यानेच केलं म्हणून ते घटनेचे शिल्पकार वगैरे. पण मी सांगितलं मुद्दा काय आहे, प्रत्यक्षात त्यांनी इंडियन हिस्टॉरिकल कल्चरल आस्पेक्टचा टच दिला म्हणून, है ना. पण तरी सुद्धा त्यांच्या क्वांटिटेटिव्ह आस्पेक्टने ते शिल्पकार कसे हे बघा त्यांच्या स्टेटमेंटवरून. त्यांनी ड्राफ्ट कॉन्स्टिट्यूशन सादर करताना कसं म्हटलंय, to the honourable president of the Constituent Assembly of India, New Delhi, dear sir, है ना. हे सुरुवात आहे. तुम्ही ड्राफ्ट कॉन्स्टिट्यूशन जर बघाल, त्याची सुरुवात आहे. पहिल्या याच्यामध्ये हा भाग आहे आणि मग दुसऱ्या याच्यामध्ये प्रिएम्बलच्या बाबतीतही दिला आणि मग आर्टिकल्स. ओके, ठीक आहे. पहिलं, Dear sir, introductory, on behalf of the drafting committee appointed by the resolution of the Constituent Assembly of August 29, 1947, I submit herewith the draft of the new Constitution of India as settled by the committee. Although I have been authorized to sign the draft on behalf of the members of the committee, I should make it clear that, बघा, I should make it clear that not all members, बघा, सांगितलं त्यांनी आणि सगळ्यांनी मान्यच केलं, not all members were present at all the meetings of the committee. सर्व मेंबर्स सर्वच मीटिंगला येत नव्हते. But at every meeting at which any decision was taken, अशा मीटिंग ज्याच्यामध्ये डिसिजन घ्यायचंच होतं, बाकीच्या मीटिंगला तर येतच नव्हते कोणी, है ना, पण जेव्हा डिसिजन घ्यायचं तर नेसेसरी कोरम, नेसेसरी बघा, necessary quorum was present and the decision were, है ना, आयदर, है ना, unanimous or by majority of the present, असं त्यांनी म्हटलेलं आहे. याचा म्हणून क्वांटिटेटिव्हली आपण म्हणतो की बाबासाहेबांनी एकट्यांनी घटनेचा बराचसा भाग त्यांनी केला आणि त्याच्यामुळे त्यांना घटनेचे शिल्पकार असं आपण म्हणतो. बरोबर आहे? Getting the point, right? आता आपण बघूया, खूप क्वांटिटेटिव्ह महत्वाचं आहे. बी एन राऊ यांनी जे ड्राफ्ट कॉन्स्टिट्यूशन बनवलं होतं त्याच्यामध्ये पार्ट्स नव्हते, इथे पार्ट्स नव्हते. आर्टिकल किती होते? 243 आणि शेड्यूल किती होते? 13. असेही प्रश्न राहू शकतात, म्हणून हे दिलं तुम्हाला कम्पॅरेटिव्ह, म्हणजे पटकन लक्षात राहावं. ड्राफ्टिंग कमिटीने जो ड्राफ्ट कॉन्स्टिट्यूशन बनवला, जो सबमिट केला, 315, 315, 8 शेड्यूल्स. पहिला प्रश्न जो बनवून दिला मी तुम्हाला, बरोबर आहे. फायनल अडॉप्शन, जेव्हा अडॉप्ट केलं कॉन्स्टिट्यूशन 26 नोव्हेंबर 1949 ला, तेव्हा 22 पार्ट होते, 395 आर्टिकल्स होते, 8 शेड्यूल्स. आणि आत्ताच्या घडीला आत्ता आपल्याकडे 25 पार्ट्स आहेत, 448 आर्टिकल्स आहेत आणि 12 शेड्यूल्स आहेत. राहू शकते ना असं? त्यामुळे कम्पॅरेटिव्ह मी हे तुम्हाला दिलेलं आहे. आता टीका झाली ना बाबा, मसुदा समितीवर टीका झाली. टीका झाली म्हणजे सगळे डॉन लोकच होते ना मसुदा समितीत, एकाहून एक धुरंधर, हायली ब्रिलियंट, हायली इंटेलेक्च्युअल है ना, आणि डेडिकेटेड टू the nation. त्याच्यामुळे तसं राहणार. मग जास्त हे राहिलं तर ऑब्व्हियसली थोडंसं तर है ना. तर सुपर कॅबिनेट हे पहिलं, टीका आहे. दुसरा आहे drafting committee, तिला ड्रिफ्टिंग कमिटी कोणी म्हटलंय? नसरुद्दीन अहमद हे जे कॉन्स्टिट्युएंट असेंब्लीचे मेंबर होते त्यांनी ही टीका केली. सुपर कॅबिनेट काय म्हणत होते? Because the final say after discussion in the Constituent Assembly with the drafting committee. मसुदा समितीकडे फायनल से राहायचा आणि फायनल एकदा म्हटलं की मग कोणी चर्चा करत नव्हते. आता याच्यात गंमत सांगतो की babasaheb ambedkar जेव्हा एखादं अमेंडमेंट मूव्ह झालं आणि त्यावर चर्चा करायला लागले आणि एखाद्या मेंबरने क्रॉस केलं, है ना, ग्रॅव्हिल ऑस्टिनच्या पुस्तकात दिलाय, तर दुसऱ्या दिवशी ट्रायो म्हणजे पंडित जवाहरलाल नेहरू, राजेंद्र प्रसाद आणि Vallabhbhai Patel, trio larger than life constituent असेंब्लीमध्ये त्यांची इमेज होती. हे दोघंही तिघही काय करायचे, दुसऱ्या सकाळी त्या मेंबरला वॉकिंगला पकडायचे आणि त्यांना म्हणायचे, अरे मित्रा थोडं सांभाळून, है ना, डॉक्टर BR Ambedkar बोलतायत म्हणजे बरोबरच आहे, उगाच तू त्याला ताणू नको, राहू दे, है ना, उगाच काय ले, है ना, खाजवायचं नाही असं. मग तो तेही समजून सांगे, असं चर्चा तशी चर्चा, म्हणजे कन्व्हिन्स केल्या जात होतं की बाबा बाबासाहेबांनी म्हणलं तर बरोबरच आहे, कारण त्यांची विद्वत्ता जगप्रख्यात होती ना, बरोबर आहे. आणि त्याच्यामुळे फायनल से, त्यामुळे याला सुपर कॅबिनेट असं पण म्हटलेलं आहे. बरेच वेळा बाबासाहेब ऐकतच नव्हते, मी म्हटलं ना, आणि एखाद्याने म्हटलं एक्सप्लेन करा, गरज नाही, है ना, कारण की खरंच उगाच काही जिथे गरजच नाही तिथे कशाला काय अर्थच नाही, है ना, बरोबर आहे, ठीक आहे. तर ड्रिफ्टिंग कमिटी म्हणजे काय? Decisions in every reading had been change in many articles. प्रत्येक रिडिंगला बरेच वेळा बदल, प्रत्येक वेळा बदल, प्रत्येक हे काय बाबा दरवेळेस. तर जरी ही टीका असली तरी दुसऱ्या बाजूने एखाद्या बाबीवर एखादी चर्चा झाली की त्यानंतर प्रत्येक व्यक्ती स्वतः अजून पुन्हा विचार करतो आणि त्याचे नवीन आयाम, नवीन डायमेन्शन्स कदाचित पुन्हा येऊ शकतात. कारण संविधान बनवायचं आहे, है ना, प्रेमपत्र थोडी लिहायचं, धरला की लिहिला, है ना, हा, असं संविधान लिहायचं आहे जे ओरिजिनल राहील, जे कालानुरूप टिकून राहणार, हे महत्वाचं आहे. आणि त्याच्यामुळे त्याच्यामध्ये जे काही बदल झाले ते दूरदृष्टी ठेवून बदल झाले, त्यामुळे वारंवार काही बदल झाले असतील, है ना. पण ती टीका होती, ती टीका पण समजून घेणं आवश्यक आहे. तर या दोन टीका, सुपर कॅबिनेट आणि ड्रिफ्टिंग कमिटी, असा पण प्रश्न येऊ शकतो, म्हणून मी तुम्हाला हे सांगितलेलं आहे. काही अडचण आहे का आता? मला वाटतं आता समजलं असेल, है ना. पण फॅक्ट्स खूप महत्वाचे आहेत, बरेच वेळा विचारल्या जातात, आपला बाउन्स होतो, गुगली पडते, ते पडू द्यायची नाही, म्हणून हा सगळा फसाड. ठीक आहे, आता मला वाटते समजलं असेल. अभ्यास तुम्ही करताच, म्हणून तुम्हाला नेहमी काय देतो मी, ऑल the best.